थोडं माग ना नाना, माग सारखा थोडं सगळं.
हे क्वार्टर काढता येऊ द्या, इकडे संख्या वाढवू नका. आता तुम्ही बसला तर काय झालं असेल आम्हाला सांगा.
शशी भाऊ, तिथंच आपल्याला करायचं आहे.
हो हो.
हा, आताच नाही, नंतर चालू करा.
चालू केले.
केलंय का?
हो हो.
Okay okay.
Mobile mobile.
मी यायचं.
काय डोळे अंध दिसतो, थोडासा प्रॉब्लेम डोळ्यात
हात काढा, हात काढा. हात हात.
अंगावर टाकले काय बॉम्ब आहे का तू? तुम्ही खेळा आता काय झालं? काय मारहाण करायची गरज नाही. आमचं म्हणणं काय आहे बरं का, तुम्हाला मारहाण करायची गरज नाही. त्यांनी वैयक्तिक रशीमध्ये काय असेल ते जळू द्या तिकडे. ते विषय नंतर आला, ते बघता येईल. ते विषय नंतर. तुम्ही हल्लं कसं काय? हे आता खूप शोधाचा विषय आहे.
तुम्हाला सांगतो, ते तिकडे खड्डे जाऊ दे, तिकडे ते जळू दे. तुम्ही हल्लं कसं? खून करायचा होता का तुम्हाला?
हाणण्याचा उद्देश नेमका काय? आतापर्यंत या राज्यात मला कळतं कसं निवेदन देणारा हाणलं नाही.
संधी देत.
जरी जनता म्हणून एखादा वाईट शब्द बोलला तरी यांच्या तेवढी सहनशीलता असते, कारण यांना राज्य चालवायचं असतं. की जाऊ द्या, आपल्याच राज्यातला आपलाच एक नागरिक आपल्याला बोलला, ही भूमिका असते. पण हे 100% षडयंत्र आहे. कारण ते कृषी मंत्री फिशी मंत्री ते लांब विषय राहिला, तुम्ही मारताय म्हणजे
प्लॅन झाला ते अर्ध्या तासात.
ते ते बघू ना आता प्लॅन आहे का काय आहे का. पण खूप जणांनी आतापर्यंत निवेदन दिली, खूप जणांनी आतापर्यंत सरकारच्या बैठका पण केल्या, त्याच्यात काय रोजच्या भाषेत झाले नाही का? किती काय झाल्या? 40-45 वर्षापासून किती काय वेळ झाल्या? हाणण्याचा उद्देश का एवढं का हे नाही लक्षात आलं. एवढं प्रेम कोण चालू नेत्याबद्दलच? मग तर ते मी आज सकाळी पण सांगितलं, तुम्हाला जर एवढं प्रेम आहे नेत्यांबद्दल, हे बोलले म्हणून तुमच्या नेत्यावर, ठीक आहे, तुमच्या नेत्याबद्दल तुम्हाला प्रेम आहे ना, चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे. ते अंगावर आले म्हणून तुम्ही आणलं. मग तुमच्या नेत्याला याच्या अगोदर तर आईमावर शिव्या दिल्या, तेव्हा कुठे गेले ते? म्हणजे त्यावेळेस तुम्हाला नेता प्रेम दिसला नाही ना, आजच कसं काय? नाही, यांच्या 100% मनात मराठा द्वेष आहे, त्या मराठा द्वेषातूनच यांनी हल्ला केला आहे.
बसा ना खाली, खाली बसा ना.
आणि माझा ते शब्द काय आहे,
तुम्ही फ्रेम बदलून टाकले सगळे. खाली बसा तुम्ही, तुम्ही खाली बसा.
तुम्हाला जर मराठा द्वेष नसता तर आम्ही समजेल असं तुम्ही मराठा द्वेष म्हणून विजय भाईला हाणलं नाही, तुम्ही जर त्यांना बी हाणलं असता.
पहिले मी पहिले
पवार घराण्यावर कितीतरी वेळेस शिव्या दिल्या, अजितदादा नेता आहे त्यांचा, त्याला सुद्धा घाण घाण शिव्या दिल्या, त्यावेळेस नाही आणलं. त्याचा अर्थ ते तुमचं आहे आणि हे आमचं आहे असा भेद केला ना तुम्ही, म्हणूनच मारलंय.
दृष्टी
ते तिकडे काय लागू द्या आता त्याला, त्या कृषी मंत्री फशी मंत्री काय विषय असेल माहित त्याला, तिकडे काय व्हायचं तो द्या. पण इथं क्लिअर होत आहे आता. आणि आपल्यासाठी संदेश येऊ मराठीचे लोक ना, तुम्ही तुमच्यासाठी संदेश आहात.
हम्म.
त्याच्या समोर नेत्याला बोलला म्हणून त्याला राग आला, इथून पाठीमागं त्या नेत्याला शिव्या दिल्यात तुमच्या, त्यांना का नाही आणलं, आमच्याच माणसाला कसं काय?
हम्म.
नाही आता सुट्टी नाही, बघू.
बोलतो ना,
हा काय तर तुम्ही फक्त तब्येतीची काळजी घ्या. अरे आम्ही आहेत ना.
नंतर करतो कॉल, कामात आहे.
त्या गायकवाड बाहेर सुद्धा मारलं, ते उंगण का काय करून टाकलं, राखेल का उंगण त्याच्या अंगावरती.
हो, प्रवीण झाला.
ही कुठली परिस्थिती चालली?
नीचे कर यार मोबाईल.
डॉक्टर साहेब तुम्ही फक्त काळजी घ्या चांगली. हा चांगली काळजी घ्या, लक्ष ठेवा.
पाटील साहेब तसंच बाईट करू.
हो दादा, बाईट इथंच करू.
पोरगं पळत हमेशा आंदोलनात, हे शेतकऱ्याच्या विषयात पळतंय, शेतकऱ्यासाठी एक धाव घेतली, निवेदन द्यायला गेलंय.
बातम्या नोंदवतो.
काही काही वेळेस काय असतं, एक भाग म्हणून बांगड्या देतेत, कोणी काही असं टाकतं, एवढं काय वाटत नाही नेत्यांना.
तर काय ते
का वाटत नाही तर आपण राज्य करते कारण आपली जनता आपल्या विरोधात चिडली, तसा हा एक व्यक्ती चिडलं शेतकऱ्यांबद्दल तुम्ही वाईट बोलताय म्हणून.
भूमिका चुकलेल्या मंत्र्याबद्दलची होती. त्यांनी अंगावर काय घेतली हा लय मोठा प्रश्न आहे. त्यांनी ही भूमिका त्यांच्या अंगावरती का घेतली, का हानमार केली? 100% जागरूक बुद्ध्या ठेवा, जागरूक बुद्ध्या ठेवा. नेता प्रेम असतं तर अजितदादाच्या वेळेस त्यांनी हाणलं असतं, कारण त्याला सुद्धा शिव्या दिलेल्या आहेत. आपल्याला तर राजकारणा फटकारणात काय देणं घेणं नाही. आजच कसं काय यांनी मारलं?
बोला
दादा
बोला भगवान बोला.
ते ह्यांनी निवेदन दिले. निवेदन दिल्याच्या नंतर जवळपास 20 मिनिटाच्या नंतर ह्यांनी जुन्या रेस्ट हाऊसमध्ये थांबले.
सोबतच होते.
कारण ह्यांना आपल्या मीडियानी काय म्हणलं की तुम्ही जे तटकरेंना साहेबांना निवेदन दिलात त्याची चर्चा आम्हाला तुम्हाला करायची आणि त्याची तुमची मुलाखत घ्यायची. ह्यांनी बाजूच्या रेस्ट हाऊसमध्ये बसले आणि हे जेव्हा आपले पत्रकार बाजू खाली आले, ह्यांच्यासोबत चहा घेत होते, संपूर्ण मीडियावाले चहा घेत होते. आणि या 20 ते 25 मिनिटामध्ये असं काय घडलं असं आमच्या ऐकण्यात आलं की ज्यावेळेस पत्ते ह्यांनी खाली त्या टेबलावरती टाकले तटकरे साहेबांच्या समोर, त्यावेळेस तटकरे साहेबांची प्रेस झाल्याच्यानंतर तटकरे साहेबांनी असं म्हणले म्हणून की लातूरच्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना, अरे ते छावाची लोक येतात, माझ्या प्रेसमध्ये येतात आणि मी बसला असताना माझ्या समोर टेबलावरती पत्ते टाकतात आणि तुम्ही स्थानिकचे कुठं होतात, काय करतात, असं त्यांनी त्यांना दाबावलं होतं. म्हणून त्यांचा युगो असेल किंवा काही गोष्टी असतील ते अचानक त्या ठिकाणी नंतर आले, म्हणजे 20 ते 25 मिनिटाच्या नंतर आले.
नाही, मग आपण जे म्हणतोय तेच खरं आहे.
ते दादा सोबत होते ना.
20-25 मिनिटं जे म्हणतायत ना की तुम्हाला थांबा म्हणले, चर्चा करायची, 20-25 मिनिटं थांबा तुमच्याशी चर्चा करा, याचा अर्थ त्यांनी थांबून धरलं.
नाही नाही नाही, आपल्याला थांबा नाही म्हणले ते. आम्ही निवेदन देऊन ते आपला जे काही आंदोलनाचा भाग होता ते करून आम्ही निघालो. तिथून निघालो, दुसऱ्या बिल्डिंगमध्ये आम्ही जाऊन बसलो. 20-25 मिनिटानंतर ते आम्हाला मारायला तिकडे आले.
हा, मग प्लॅनिंगच केलं ना, ते षडयंत्र, ती कटच रचला देव,
प्लॅनिंग केले.
हात वर घ्या डोक्यावरून थोडासा.
ती कटच रचला, षडयंत्रच केलं ते. आणि ते नाही, ते ठरवून कटच केला मग आणि नंतर मारलं त्यांनी.
बरोबर. कारण आमचा आणि त्यांचा पहिल्याचा आता पण बेसावध चहा पेत बसलो होतो आम्ही.
आणि बेसावध माणसाला मारलं, बेसावध माणसाला मारलं.
गुन्हे कोणते दाखल?
गुन्हे दाखल साधे गुन्हे दाखल केले.
तुमचे
नाही नाही, परत द्या ना फक्त, परत द्या फक्त, परत पास करा.
परत द्या फक्त. बाकीचे बाकीचे सांगा बरं का, घेऊ नका कोण पुढं आता.
त्यामध्ये साधे ऑफेन्स दाखल केलेले आहेत, जे 307 नाही, 326 नाही, साधं किरकोळ मारहाण झालेले साधे ऑफेन्स आहेत, साधं टेबल ऑफेन्स होय. आणि अशी ऐकीव माहिती आहे की नोटीस देऊन सुद्धा चव्हाणला सोडलं असं ऐकीव माहिती आहे.
रात्रीच पकडा म्हणलं होतं, पोलीस इथंच टंगळमंगळ करत बसले दादा.
टाकून गेले सगळा कार्यक्रम.
हा.
त्याच्यामध्ये 307
11:30 11:45 पोलीस आले इथे.
दादा, वकील साहेबाशी बोला इकडे.
आणि
काही नाही वाचते दादा, थांबा थोडं दादा वाचते.
वाचले वाचले पॉईंट मराठीत लिहिलेले.
तुम्ही जरा का बसा.
पोलीस अधिकारी समजा प्रांगणात घातल्याचं लावलं नका.
डोळ्यानं कमी दिसतंय त्यांना. हा, ती वस्त याच्यामध्ये.
दादा, वकील साहेब पुढे
वकील साहेब पुढे जा. वकील साहेब काय करतात?
फायटरनं मारहाण केलेलं कुठला सेक्शन लावलेले त्याच्यात?
आणि डोळ्यानं कमी दिसतंय.
हो, कुठलाच ऑफेन्स नाही.
ती बसतोय. मी सुद्धा SP साहेबांना बोलतो. मी आज किंवा उद्या पुन्हा एकदा जा.
चालेल.
डोळ्यानं कमी दिसतंय.
हो.
त्यामुळे ते खूप बसते त्याच्यात.
बस, कुठलीच नाही. त्याच्यावर सरकारवर बी दबाव आहे का काय पोलिसांवर, अशी पण शंका आहे.
शंकाचा काय संबंध आहे?
कारण
शंकेचा काय संबंध आहे? हाही
मिलीभगत असल्याशिवाय साधे ऑफेन्स आहेत.
दबावच आहे म्हणूनच केलंय.
प्री प्लॅन असताना देखील अटेम्प्ट करून त्याच्यात सेक्शन दाखल केलेलं नाही या प्रकरणात.
प्री प्लॅन करून जीव मारण्याचाच उद्देश होता खरं तर.
आणखी पोलिसांनी मेडिकल देखील हस्तक्षेप केलेला नाही.
सिद्ध झालंय आता, कट रचलाय, कारण हे बसली होती निवेदन दिले, येऊन हाणलंय म्हणजे ठरून कट रचूनच हाणलंय.
निवेदन.
जर आमचा माणूस तिथं मेला असता तर?
ते आहे ना, पुढशी देखील त्याने घालताना त्या व्हिडिओ होत आहेत स्पष्टपणे.
लय नेत्याची कळ आली हो. जर एवढ्या नेत्याला म्हणतो तर आधी दिलेल्या शिव्याला का नाही मारला? शिव्या देणाराला आधी पण खूप शिव्या दिल्या ना, त्यांचं तर फार वंशीवर कुळच काढलं डायरेक्ट. त्या टायमाला नेता नाही वाटला का?
पालकमंत्री पण ते व्यवस्थित स्टेटमेंट दिले नाही ते.
पालकमंत्री कोण आहे?
दादागिरी करते मध्ये त्यांनी सर लातूरमध्ये छावाची दादागिरी चालू देणार नाही म्हणजे.
म्हणजे आज?
हा, आता बोलले थोडा वेळ.
दादा खूप संयमाने घेतले विजय भाऊनी, एक हात सुद्धा उगारला नाही.
आणि घेऊ दे.
दादा, सगळे तुम्हीच आहेत, तुम्हीच बघायला पाहिजे सगळे.
आप्पाले जरा का बघायचं.
दिसायला तर थोडं झालं, बिलकुल दिसत नाही.
केवळ मराठ्यावर हल्ला करायचा ठरवलं त्यांनी दादा.
छाती दुखायले, बोलायला चालू.
प्रमुख मराठ्याच्या पदाधिकाऱ्यावर
हो हो, त्याला टार्गेटच केले.
आणि मराठा म्हणून टार्गेट करायले दादा इथं अधिकारी, पोलीस अधिकारी वगैरे.
SP साहेबाला बोलतो मी.
SP साहेबाला चर्चा करा दादा, सगळं कळतंय.
ज्या ठिकाणी छावाची स्थापना झाली त्याच ठिकाणी आम्ही हल्ला केला म्हणून त्यांना खूप मोठा अभिमान आहे त्याबद्दल.
बेसावध एका माणसावर काय.
हा.
आता बाईट करून घेऊ.
कमी स्पीडवर, कमी स्पीडवर फॅन लावा. कमी स्पीडवर फॅन लावा.
थोडं सरका, थोडं सरका, आता बाजूला सरका. टेबल घ्या, टेबल घ्या, टेबल घ्या. हा. करून टाकू.
पुढून या ना आपले.
ट्रॉली मागवा, ट्रॉलीवर थांबते सगळं. थोडं मागे व्हा, सगळ्याला फ्रेम लावताय.
ते पण लावा दादा, ते पण लावा वरचं. लावा लावा, कॉलरला लावा, कॉलरला.
आप्पा, आप्पा, आप्पा,
तुमचं चालू आहे का?
खाली नियोजन केलं.
दादा, खाली घ्यायचंय का? खाली घ्यायचं? हो, खाली घे. राहू दे. नसता काय करू, फ्रेम लावलेले आहेत सगळ्यांच्या खाली, सगळे जाऊन ऍडजस्टमेंट देऊन टाकू. बोलून टाका, बोला.
थोडं मागं सरका ना आपले.
उभा उभा टाकू. थोडं मागे, तुम्ही थोडं मागे, थोडं मागे.
कशाला
दादा, दादा, ही मारहाण जी झाली, सुरू करायचं का? बाईट सुरू करायचं का?
त्यांचं म्हणणं कसं आहे दादा, अर्धे लोक उभा टाकायला तर अर्धे खाली आहेत. सगळ्यांना बाईट मिळेल असं त्यांचं म्हणणं.
फ्रेम लागलेले नाही, लाईव्ह आहे, लाईव्ह चालू आहे, लाईव्ह चालू आहे. पुन्हा दादा, कशा पद्धतीने बघताय या मारहाणीकडे तुम्ही? तिकडलं येणार. तुमचं लाईव्ह नेहमीच असतं ना.
शांत शांत, सगळे सगळे शांत व्हा.
नाही साहेब, साहेब घेऊ द्या इथं.
दादा, खाली नियोजन होतं सगळं, सगळं मीडिया येईल. काशी सर, ऐका ना, उदय, खाली.
जा खाली. राहू दे, राहू दे, राहू दे.
दादा, ते माझं.
चला सर, आता खाली. त्यांना बोलायचं.